कीर्तन संपलं, थोडा वेळ झाला. आज जे अत्यंत ज्ञानी तत्वदर्शी असतील, समाजाचे नेते असतील, पुढारी असतील, त्याने आपापलं नोटबुक आणि पेन घेऊन मी सांगतो ते लिहून घ्या. लवकरच <clears throat> या समाजकंटकांचा भारतीय नष्ट करण्याकरता भारतावर पहिल्यांदा हल्ला येणार आहे तो जंतू अस्त्रांचा. जंतू सोडणार आहे, जंतू साथी निर्माण करणार आहेत. एका सेकंदामध्ये <clears throat> हजारो माणसं मेले पाहिजेत. प्लेग, डेंग्यू, मलेरिया, कॉलरा <clears throat> वगैरे अशा प्रकारचे माणसंच बरं का, जनावर नाही. तुमच्या सुदैवानं न सोडो हे फार चांगलं, पण कदाचित जर सोडलं, मी त्यावेळेला नसलो, आतापासून लिहून ठेवा. त्याच्यातून बचावाचा उपाय सांगतो मी, घाबरण्याचा नाही. काय करायचं? सुती कापड अगदी पतल्यात पतलं, मलमल सुती बरं का, हे टेरिकॉट टेरी नाही, हे जवळ ठेवायची एवढीशी दस्ती. आणि ज्या वेळेला जसं आता अकोल्याला येऊन गेलेत, टांग्यावाल्याला रिक्षावाल्याला चालता येईना, त्यावेळेला तोंडाला ते असे फडके लावून घ्यायचे. <clears throat> आणि घरी पोचल्यानंतर बकान, कडुनिंब किंवा सालईचे झाडं जर असले तर सालईचे झाडं त्याच्या काळ्या <clears throat> ह्या जाळायच्या, म्हणजे असलेले घरातले ते आपोआप हे विघातक जंतू हे जे सोडणार आहेत याचा मुद्दा पडणार आहे आणि तुम्ही सुरक्षित राहाल. त्याचप्रमाणे <clears throat> राळ शुद्ध चांगली अस्सल अमरसिंगच्या दुकानावर नाही, ही नकली नाही. आणि गुगुळ आणि साखर एकत्र कालवा, त्याला थोडं तूप लावा आणि ते संध्याकाळच्या वेळेला <clears throat> जे हे मच्छर डास येतात त्या टायमात करा. हे सध्याच्या नाही बरं, ते जे येतील त्याची गोष्ट सांगून राहिली.
आणि पाणी उकळून प्या, खतखत खतखत अन्नाचं पाणी, आणि ती गाळून घ्या, थंड याच्यात ठेवा. त्या मडक्याला सुद्धा ज्याच्यात पाणी असेल त्याला फडक्याने बांधून घ्या <clears throat> आणि ते गाळून पाणी प्या तापून. त्याचप्रमाणे वरण किंवा भाजी तयार करताना चांगले तेलाचे बिब्बे आणा विकत बाजारातून, घरी संग्रहाला ठेवा आणि त्या तेलाच्या बिब्याच्या प्रत्येक वरणात किंवा भाजीमध्ये दोन दोन तेलाचे बिबे टाका. कढी जरी असेल तरी त्या तेलाचे बिबे टाका <clears throat> आणि ती भाजी आणि ते वरण खा. त्याचप्रमाणे रिठे, रिठे हे आपल्या सडकेवर झाड आहेत. हा रिठ्ठा ज्यावेळेला भयंकर असा प्रलय जंतूचा दिसेल आणि तुम्हाला लागवण डेंग्यू मलेरिया वगैरे जर झाली तर रिठ्ठा, त्या रिठ्ठ्याची साल दामोठ्या एवढी आणि चिंचोरा एवढा गूळ खाऊन टाकायचा आणि थोडं गरम पाणी प्यायचं. <clears throat> याप्रमाणे हा साधा उपाय आहे. त्यावेळेला जे डॉक्टर देव निर्माण करून देतील ते सांगतील हा प्रश्न वेगळा, पण हा लिहून ठेवा, शतशोनुभूत उपाय. याप्रमाणे <clears throat> हा व्यवहारिक तुमच्या समजुती करता बंदोबस्त आहे.